दोन वेळेस नाही, तीन वेळेस मुंडे साहेबाला सुद्धा आम्ही मतदान केलेलं आहे तेव्हापासून मतदान.
काळापासून सोबत आहे.
हा.
यावेळेस आता करणार नाही?
यावेळेस नाही करणार.
कारण काय आहे नेमकं?
कारण काय, आमचं मराठा आरक्षणासाठी ते खिलाफमध्ये बोललेत. मग आता पाटले
तर ती खासदारच कोणी माहीत नाही पाहिल्यापासून. तिथं 10 रुपये आमच्या गावाला कधी आणखीन निधी दिलेला नाही आणि कशाच कशा जीवावर मतदान करायचं त्याला? तीन 10 रुपये निधी नाही आमच्या गावाला. 10 वर्ष झालं लागते, ती एक दिवस तर आमच्या गावात आली की विचार कोणाला, सगळ्यात गर्भस्थाला विचार, आमच्या गावातला विचार.
नसू नगच.
का बरं, काय कारण?
नाही, मतदान त्याला नाही करायचं आणि काय करायला काय?
नाही, नाहीच.
नाही.
माणूस म्हणून नाहीच.
नाही, आज ते माणूस नाही तर काय जाणार आहेत काय, पण नाही करायचं नाही.
वेगळं काय कारण आहे? मग माणूस बदलायचा आता.
हा.
काळामध्ये फार विकास निधी.
पंकजा मुंडेने काय केलं हो? पंकजा मुंडेने तरी काय केलं? मुंबईतून आली का तिथं कुठं? काय केलं तिने येऊन? कुठं भेट आहे तिची का कुठं काय? कधी गेवराई तालुक्याला कुठं चक्कर आहे तिची?
जोपर्यंत धनंजय मुंडे आता राहिलेत 12 महिने पालकमंत्री, तोपर्यंत आम्ही कुठलंही काम घेऊन धनंजय मुंडेकडे जाणार नाहीत. त्याच्यानंतर धनंजय मुंडेला पालकमंत्री न होण्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावू, पण धनंजय मुंडेसुद्धा पुन्हा पालकमंत्री नाही झाले पाहिजे किंवा आमदार नाही झाले पाहिजे, हे आम्ही डोकं लावणार.
म्हणजे एकंदर गेवराई तालुक्याच्या वंजारवाडी गावामध्ये आहे. गावामध्ये काय परिस्थिती आहे पाहतोय. कडक कडक उन्हाळ्याचे दिवस आहेत, मोठी धग आहे. एकीकडे पाणी टंचाई आहे, गावामध्ये टँकरने पाणी पुरवठा केला जातो आहे. पिण्याच्या पाण्यासाठी वन वन भटकंती करावी लागत आहे. मात्र या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकसभा निवडणूक आहे आणि या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. दोन तीन उमेदवार जे आहेत ते रणांगणामध्ये आहेत. मुख्य दोन उमेदवार आहेत, पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे. या दोघांमध्ये चांगल्या प्रकारची लढत होणार आहे. कोण खासदार होणार आहे ग्रामीण भागातल्या लोकांमधून जाणून घेणार आहे की त्यांची पसंती नेमकी कोणाला असणार आहे. वंजारवाडी गावाचे ग्रामस्थ आहेत, इथं बसलेले आहेत उन्हाळ्यामध्ये. काय सांगाल, कशी परिस्थिती आहे आणि तुम्हाला काय वाटतं कोण खासदार होईल?
खासदार बजरंग बाप्पा.
का बजरंग बाप्पाच का?
का म्हणजे आता काय त्यांनी काय अजून नाही काही कामं केले, पण इथून पुढं कामं करते. यांनी 10 वर्षात काहीच केलं नाही.
पंकजा मुंडे आता उमेदवार आहेत, प्रीतम मुंडे 10 वर्ष खासदार होते, त्यांच्यात बहीण
होत्या ना, त्याला गावच माहीत नाही आमचं. त्याच्यामुळे गाव माहीत नाही, निधी नाही कुठला, त्याच्यामुळं काय आमची इच्छाच नाही त्यांच्या.
अगोदर मागच्या वेळी केलं होतं का त्यांना मतदान?
हो, केलं ना. दोन वेळेस नाही, तीन वेळेस मुंडे साहेबाला सुद्धा आम्ही मतदान केलेलं आहे तेव्हापासून मतदान.
काळापासून सोबत आहे.
हा.
यावेळेस आता करणार नाही?
यावेळेस नाही करणार.
कारण काय आहे नेमकं?
कारण काय, आमचं मराठा आरक्षणासाठी ते खिलाफमध्ये बोललेत. मग आता पाटील पाटील म्हणले सांगन तसं, पाटील म्हणते ना असं करायचं.
मग सांगणार आहेत का पाटील?
आता सांगणार म्हणजे ते थोडक्यात सांगितलंच म्हणायचं, कळून घेतलंय आम्ही. ते काय ओपन नाव नाही काय नाही, पण कळून घेतलंय.
काय प्रीतम मुंडेंच्या काळामधले काही कामं, विकास कामं काय झाले?
त्याला गावच माहीत नाही सर. प्रीतम मुंडे तर कधी आल्या नाही, पंकजा आल्या नाही. या मादळ मी सर्कल गाव असन तिथं सुद्धा त्यांची सभा नाही कधी झाली, तर इथं काय खेड्यामध्ये काय होणार?
पंकजा मुंडे असं म्हणतात, माझ्या मी पालकमंत्री असताना विकास कामं, निधी भरपूर आला.
नाही नाही, अजिबात नाही.
आल्याच नाही, निधी नाही, काहीच नाही, कशाचं काय आलंय द्यायला? काम द्यायला गावच माहीत नाही, सर्कलच माहीत नाही.
म्हणून आता
तर तुम्ही हे आमचे का हो बजरंग.
कोण खासदार होईल बाबा?
बजरंग बाप्पा.
का बरं बजरंग बाप्पा?
तेच करायचं आहे आम्हाला.
प्रीतम मुंडे मागं होते 10 वर्ष, आता पंकजा मुंडे उमेदवार आहेत.
ते आल्याच नाहीत गावात आमच्या. हां, आल्याच नाहीत त्या.
विकास कामं, पाण्याची कशी परिस्थिती?
काहीच नाही केलं इथं अजून.
पाणी प्यायची कशी व्यवस्था आहे?
पाणी आहे टँकरनी.
टँकरनी. पाणी टंचाई आहे, दुष्काळ आहे. विकास कामं काही गावामध्ये, जिल्ह्याचा विकास, बऱ्याचशा गोष्टीच्या घोषणा केल्या.
आम्हाला जिल्ह्याचं काय माहीत नाही, आमच्या गावात काहीच नाही, काहीच नाही आमच्या गावात.
बजरंग सोनवणेच. कोण खासदार होईल?
सोनवणे.
का बरं?
मग आरक्षण देतो मला मराठ्याला, तो जिम्मेदारी घेतली त्यांनी, त्यामुळे त्यालाच मतदान करणार आम्ही.
पंकजा मुंडे
नाही करणार.
भारतीय जनता पार्टी 400 पार असा नारा आहे.
त्यांचं 400 पार नारा, पण आमच्या गावाला तर ती खासदारच कोणी माहीत नाही पाहिल्यापासून. तिथं 10 रुपये आमच्या गावाला कधी आणखीन निधी दिलेला नाही आणि कशाचं कशा जीवावर मतदान करायचं त्याला? तिने 10 रुपये निधी नाही आमच्या गावाला 10 वर्ष झालं लागते. ती एक दिवस तर आमच्या गावात आली की विचार कोणाला, सगळ्यात गर्भस्थान विचार आमच्या गावात विचार माहीतच नाही आम्हाला ती खासदार आहे का नाही म्हणून.
कसली
हां, पाहिलीच नाही कोणी, आम्हीच नाही, पण या वयस्कर माणसं कोणी पाहिलं नाही गावात आलेली.
बर,
मग कशा जीवावर त्याला मतदान द्यायचं?
मागच्या वेळेस केलं होतं मतदान त्यांना?
10 वर्ष केलं. मुंडे साहेबांसुद्धा आम्हीच मतदान केलं.
बर, आता नाही?
या वर्षी नाही करायचं. नाही.
बजरंग सोनवणे बाबा, कोण खासदार होईल, कोणाला मतदान करणार आहेत?
100%.
सोनवणे. सोनवणे.
का बरं?
त्यालाच करायचं.
पंकजा मुंडे कसं काम आहे त्यांचं 10 वर्षात?
नाही. कसं असू नाही ते नसू, नगच.
का बरं, काय कारण?
नाही, मतदान त्याला नाही करायचं आणि काय करायला काय?
नाही, नाहीच.
नाही,
माणूस म्हणून नाहीच.
नाही, आज ते माणूस नाही तर काय जाणार आहेत काय, पण नाही करायचं नाही.
वेगळं काय कारण आहे मग माणूस बदलायचा आता.
हा,
बजरंग सोनवणे. कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा.
का बरं?
तर काय यांनी 10-15 वर्षामध्ये काहीच केलेलं नाही, त्याच्यामुळं काय एवढे बार बघू यांनाच देऊन बजरंग बाप्पाला. यांनी नाही केलं तर पुन्हा बदलू.
कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा सोनवणे.
लीड वगैरे काय?
लीड येईन 3-3.5 लाखाची.
3 लाख?
3 लाखाच्या पुढं, कारण सगळा मराठा समाज एक वाटला.
पंकजा मुंडे?
पंकजा मुंडे नाही येऊ शकत यावर्षी.
कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का बरं? सांगा ना, काय कारण सांगा.
कारण काहीच नाही, मराठ्यासाठी तेच चारा चांगला आहे, बजरंग बाप्पा सोनवणे.
या अगोदर पंकजा मुंडे, प्रीतम मुंडेंना केलं होतं का मतदान?
केलं होतं ना, 10 वर्ष आम्हीच केलं, 10 वर्ष केलं त्यांना मतदान.
या वर्षी नाही?
या वर्षी नाही.
कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा.
का बरं?
मराठ्याचा एक माणूस आहे सध्या, नेतृत्व करतो मराठ्याचे.
मराठ्याचा आहे म्हणून एका विकास कामं होतील?
नाही नाही, मराठ्यासाठीच विकासाचा होईल कोणचा बी.
थोडंच कशा होते.
विकासात जाऊ द्या, मराठ्याचा माणूस आहे म्हणून.
हा, मराठ्याचा माणूस म्हणूनच मतदान करायचं.
लोकांचा कल मोठा आहे. गावातले सगळीच लोकं जवळजवळ, आता इथं एकही माणूस नव्हता असा. आता मग हे काय सांगून वगैरे नाही, तुम्हाला वाटत असेल की या सगळ्या गोष्टी पेड करल्या जातात. आता काय लोकांची भावना आहे, कशा प्रकारचं वातावरण आहे याबद्दल काही सांगायचं नाही. मात्र सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे की बजरंग सोनवणेंना मतदान करणार, त्यांना खासदार करणार. यामध्ये एक गोष्ट फार विशेष आहे की मागच्या 10 ते 15 वर्षांपासून ही सगळी मंडळी होती. या सगळ्यांनी सांगितलं की आम्ही गोपीनाथ मुंडेंपासून प्रीतम मुंडेंपर्यंत 15 वर्षे त्यांना मतं दिलीत, यावेळेस बजरंग सोनवणेंना आम्ही मतदान करणार. हे विशेष आहे. इथं तुम्हाला म्हणता येणार नाही की हे सगळ्या गोष्टी तुम्ही सांगून किंवा मग ठरून लोकं बोलतायत. जाहीरपणे सांगितलं मागच्या वेळेस 15 वर्षांपासून, आणि ते हेही सांगतात की गोपीनाथ मुंडेंचं काम चांगलं होतं, आम्ही त्यांच्यासोबत राहिलो, म्हणून त्यांचं म्हणणं आहे की आता बजरंग सोनवणेंना आम्ही निवडून देणार. 15 वर्षांपासून आम्ही तुमच्या पाठीमागं होतो, आता बजरंग सोनवणेंना निवडून देणार असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे इथं तुम्हाला कुठेही म्हणायला जागा राहत नाही की ह्या सगळ्या गोष्टी ठरवून केल्या जातात. काही युवक आहेत तर विचारणार आहे, कशी परिस्थिती गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये, आणि कोणाला तुम्ही मतदान करणार आहेत, खासदार कोण होईल?
खासदार बजरंग सोनवणे.
का?
काय प्रीतम मुंडेने काय 10 वर्ष काय केले तिला? त्यांच्या उमेदवार गोपीनाथ मुंडे ज्या टायमाला हे झाले त्या टायमाला बिनविरोध दिलं ना तिला, 10 वर्ष दिलं की नाही? काय विकास केला तिने? कोणचा बीड जिल्ह्यात काय केलं? रेल्वे आणती म्हणली, कुठं पळाली तिची रेल्वे? हां, कुठला विकास आहे तिचा? तिला कशावर मतदान करणार आहेत?
पंकजा मुंडेंचं म्हणणं आहे माझ्या काळामध्ये फार विकास निधी.
पंकजा मुंडेने काय केलं हो? पंकजा मुंडेने तरी काय केलं? मुंबईतून आली का तिथं कुठं? काय केलं तिने येऊन? कुठं भेट आहे तिची का कुठं काय? कधी गेवराई तालुक्याला कुठं चक्कर आहे तिची? आणि काय कशामुळे तिला खासदार करून द्यायचं?
पंकजा मुंडेंच्या पाठीमागं जिल्हाभरामधल्या मातबर नेत्यांची फळी आहे मागं त्यांच्यासोबत असणार आहे.
कोणच्या फळी?
सगळे नेते त्यांच्याकडेच आहेत जवळजवळ सगळे.
कोणचे नेते? धनंजय मुंडे का होता इकडं 5 वर्ष इकडे होता, त्या टायमाला बजरंग बाप्पाचंच गुण गात होता ना. आज
अमरसिंह पंडित आहेत, लक्ष्मण पवार आहेत, सगळे नेते.
अहो, काय या नेत्याचं खरं अमरसिंह पंडित आणि त्यांचं सगळे मागच पळते. तर कुठल्याही नेत्याने काय केलंय? हा, लक्ष्मण पवार 10 वर्ष झाले आमदार आहे का आमच्या गावाला चक्कर सांगा? हा, काय म्हणून भाजपला मत करणार? हा हा, काय उपयोग नाही त्यांचा.
प्रीतम मुंडेंच्या मागच्या 10 वर्षात कसं काम आहे?
काय काम? काहीच काम नाही प्रीतम मुंडेचं, कुठलंच काम नाही, कुठंच नाही. आता आम्ही बघतो, आम्ही बाहेर फिरतोच बी, त्याच्यामुळे आम्हाला माहिती प्रीतम मुंडेचं कुठलंच काम नाही म्हणून. काय काम प्रीतम मुंडेचं कुठं? हां, कोणचा निधी उडीला त्यांनी? रेल्वेचे कुठं काय केलं त्यांनी? रेल्वे आणते म्हणले होते ना, रेल्वे झालं कुठं? बीड जिल्ह्यात कुठं सुधारणा आहे काय आहे का? हं?
मग कोण? बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणेच.
किती लीड?
लीड त्याला किती लीडनी हे सांगता येऊ शकत नाही. सर बजरंग बाप्पाच हे करतात. आज परवा दिवशी परळीतून बी आलोय मी, सर बजरंग बाप्पाच करते प परळीमध्ये.
सुद्धा?
हा.
परळी त्यांचा बालेकिल्ला.
बालेकिल्ला असू द्या, काही असू द्या, तरी बी त्यांना लीड नसते परळीमधून. हम्म.
वंजारवाडीचे सरपंच आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तुम्ही एकंदरीत सरपंच आहात, कशी परिस्थिती गावातली आहे आणि तुम्ही गावाचे प्रथम नागरिक आहेत. सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत, रणांगणात 2-3 उमेदवार आहेत, चुरशीची लढत होणार आहे आणि वातावरण सध्या तापलेलं आहे. कोण खासदार होईल, तुम्ही कोणाच्या पाठीमागं गाव घेऊन राहणार आहे?
आम्ही सर्वप्रथम आज 15 वर्षापासून मुंडे, गोपीनाथ मुंडे, प्रीतमताई, पंकजाताई यांना सगळ्याला मतदान करीत आलो. आज आमच्या तालुक्याला कसल्याही प्रकारचा निधी नाही. फक्त विलक्षण आलं की म्हणायचं आम्ही निधी खेचून आणू, विकास पुरुष आम्ही, विकास आम्हीच करणार. मग 15-20 वर्षापासून हे रेल्वे आणू शकत नाहीत, हे कुठली एखादी मोठी संस्था इथं येत नाही, एखादा कुठलं मार्केट इथं मोठं व्हाय नाही, दळणवळणाच्या सुविधा चांगल्या नाहीत. काय करायचं मुंडे घराण्याने? आणि आज तर धनंजय मुंडे साहेब तर डायरेक्ट दादागिरीची भाषा करायला लागलेत. आम्हाला जर मत दिलं नाही तर आम्ही तुमचे सरपंचाचे उद्या कामं करणार नाहीत. तर जोपर्यंत धनंजय मुंडे आता राहिलेत 12 महिने पालकमंत्री, तोपर्यंत आम्ही कुठलंही काम घेऊन धनंजय मुंडेकडे जाणार नाहीत. त्याच्यानंतर धनंजय मुंडेला पालकमंत्री न होण्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावू, पण धनंजय मुंडेसुद्धा पुन्हा पालकमंत्री नाही झाले पाहिजे किंवा आमदार नाही झाले पाहिजे, हे आम्ही डोकं लावणार.
म्हणजे एकंदरीत धनंजय मुंडे हे बोलून सगळं फुसलंय.
एकंदरीत धमकी द्यायला लागले, धमकी द्यायला लागले सरपंच लोकांना धमकी, तुमच्या जिल्हा परिषद मेंबरला धमकी, आमदाराला धमकी. अरे हुकुमशाही चालली का काय या बीड जिल्ह्यामध्ये? ह्या मुंडे घराण्याने आम्ही आज 15-15, 20-20 वर्ष मतदान केलं. आज कुठंतरी आम्हाला हुकुमशाही मोडून काढण्यासाठी एक मराठा चेहरा, स्वच्छ चेहरा आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारा चेहरा म्हणून बजरंग सोनवणे. आम्ही या बजरंग सोनवणेला गेवराई तालुक्यातून तरी 1 लाखाच्या लीडने आम्ही निवडून देऊ.
बजरंग सोनवणेंच्या तुम्ही पाठीशी राहणार आहेत, उभा राहणार आहेत. पंकजा मुंडेंकडे तुम्ही जरी असला तरी फार मोठे नेत्यांची फळी आहे. मंचावर तुम्ही बघितलं तर जागा पुरत नाही अशी नेते त्यांच्याकडे आहेत.
मला तेच तुम्हाला सांगायचं, ह्या बारचीनी फक्त पंकजा ताईकडे फक्त नेते, जनता नाही. जनता ही टोटल बजरंग सोनवणे यांच्या बाजूनी आहे. आणि नेत्याला पण एकच फुल्ली अधिकार करायचा आणि आम्हाला पण एकच फुल्ली अधिकार. फार फार झालं तर गेवराई तालुक्यातले 2-3 नेते सोबत आहेत, एक 5,000 मतदानसुद्धा ते घेऊ शकत नाहीत ह्या समाजाचं. आमच्या आज खोट्या केसेस झाल्या आहेत. त्या टायमाला धनंजय मुंडे साहेबांनी सराटी आंतरवलीला जाऊन सांगितलं होतं की एकही केसेस तुमच्या होऊन देणार नाही, टोटल केसेस माघारी हो. आज आमच्या एक 50-60 हजार लोकांवर गुन्हे दाखल आहेत मराठा समाज. आम्ही कुठलाही हिंसाचार केला नव्हता, कुठलेही काही असं वेगळं काही केलं नव्हतं. लोकशाही पद्धतीने जरी आम्ही हारं जरी घातले जरांगे पाटलाला तरी ह्या लोकांनी गुन्हे दाखल केलेत. म्हणजे हा जातीवाद कुठेतरी आम्हाला मोडून काढायचा आहे. धनंजय मुंडेची हुकुमशाही ही जी बीड जिल्ह्यात चाललेली आहे राजरोजपणे, माईकवर सुद्धा बोलताना ते डगमगत नाहीत, त्यांना कुठंतरी हिसका दाखायचा आहे म्हणून आम्ही सारा एकटलेलो आहोत.
सध्याची परिस्थिती आहे सध्या लोकसभा निवडणुकीची, बजरंग सोनवणेंच्या बाबतीमध्ये तुम्हाला जर सांगायचं झालं तर त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला, कसं शक्य होऊ शक्य होऊ?
नवीन चेहरा आहे, शेतकरी पुत्र आहे. पाठीमागच्या वेळेससुद्धा आम्ही त्याला डावललं होतं. पाठीमागच्या वेळेस आम्ही प्रीतमताईलाच मतदान केलं, बजरंग सोनवणेला मतदान नाही केलं. पण काहीतरी बदल होईल म्हणलं, चला 14ला नाही झाला तर 19ला होईल, 19ला नाही झाला तर आणखी किती वर्ष द्यायची यांना. त्यामुळे एक नवीन चेहरा आहे, कामाचा माणूस आहे, होतकरू आहे, शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे त्यांनी स्वतःसाठी. तर कुठंतरी तो समाजासाठी, जिल्ह्यासाठी काहीतरी एक नवीन दिशा दाखीन, ह्याच्यामुळे ह्या बारचीनी बजरंग सोनवणेला निवडून द्यायचं.
नाही, पंकजा मुंडे असं म्हणतात, मी खासदार झाले तर आमच्या केंद्रात सरकार येणार आहे, मंत्री होईल, जिल्ह्याचा आणखी विकास होईल. बजरंग सोनवणे निवडून देऊन काय होणार, नुसतं खासदार होतील ते.
पंकजाताई ज्यावेळेस आमदारकीला पडल्या 2019ला, तोपर्यंत बीडला आल्याच नाही. आता ह्या महिन्यात त्यांनी दौरे चालू केलेत.
तसं तर त्यांनी उभा सुद्धा नाही राहिलं पाहिजे. त्या वारंवार माईकमध्ये सांगत होते की बाबा मला प्रीतमताईची जागा घेऊन उभं राहायचं नाही, तरीसुद्धा पक्षाने आदेश दिला, तुम्ही उभा राहिला. तुम्ही तुमच्या नाही होऊ शकत तर आमचे काय होणार आहेत? त्याच्यामुळे पंकज ताईला या बारचीने मतदान नाही.
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे फायनल.
काय सांगाल, कशा प्रकारची निवडणूक आहे, तुम्हाला कोण खासदार हवा आहे?
बजरंग सोनवणे.
का बरं?
माणूस कसा आहे, गरिबीतला आहे, समाजाकरता काही काही करणार आहे. आता ह्या पंकजाताईंनी, प्रीतमताईंनी 10 वर्षे खासदार, आमच्याजवळ दोनच गाव आहेत, मिरकाळा आणि वडगाव. तेवढ्या गावात सोडता फंड हे आमच्या तालुक्यात कुठल्याच गावाला नाही. म्हणजे त्याच्या समाजाच्या गावात आम्ही आमच्या ह्या पाच गावामध्ये मागच्या वेळेस प्रत्येक गावात 800 मतदान असेल तर 550 मतदान प्रीतमताईला असायचं. काही गावात 800 असायचं, 300 मतदान बजरंग बाप्पाला असायचं. आज ह्याचे परिवर्तन होऊन कमीत कमी प्रत्येक गावात 100-50च्या पुढे मतदान पडणार नाही.
नाही, त्या दोनच गावाला विकास निधी दिला असं तुमचं म्हणणं आहे. कसं का कारण त्याला?
त्याला कारण त्याची समाज तिथं आहे, बाकी समाजाला नाहीच. तेवढ्या समाजाला, बाकी समाजाला नाहीच ना.
आमदार लक्ष्मण पवार आहेत.
लक्ष्मण पवार पण निधी खासदार फंड, ते आत्ता एक 6 महिन्यापूर्वी 55-55 लाख रुपये दिले त्याला, दुसऱ्या गावाला नाही.
खासदार पण तिकडे
मग आम्ही कसं मतदान करावं?
विकासामध्ये भेदभाव केला जातो.
भेदभाव केलाच 10 वर्ष नाही 15 वर्षापासून. आज बी भेदभाव.
पंकजा मुंडे म्हणतात मी कधीही जातीभेद केलेला नाही.
मग कसं मग त्यालाच निधी का दिला, दुसऱ्या गावाला का नाही? जातीभेद नाही केला ना, मग निधी दोनच गावाला का, बाकीच्या गावाला निधी असावा का नाही? आम्ही मतदान केलेलं आहे ना. आमच्या गावातून आम्ही त्याला प्रत्येक वेळेस लीड दिली, 15 वर्षे बी कुंभारवाडीने दिली, असे प्रत्येक तालुक्यातून दिली. मग आता ह्या वेळेस आम्ही कसं मतदान करायचं? मग सोनवणे काय करू नाही करू, पण एक वेळ त्याला चान्स देणं गरजेचं आहे ना. त्याच्याकरता आम्ही ते मतदान करणार सोनवणे, बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे. पंकजा मुंडेंचं म्हणणं आहे केंद्रामध्ये आमची सत्ता येईल, मी मंत्री होईल.
आम्ही तसं त्याच्यावर विश्वास ठेवतच नाहीत, कारण ते मंत्री होईल का का होईल हे आता हे तुम्हाला 13 तारखेच्या पुढं 4 तारखेला कळन कोण येणार आहे आणि कोण जाणार आहे. हे बजरंग सोनवणे काळ्या दगडावर पांढरी आहे, 4, 3.5, 4 लाखाच्या आसपास येईल आणि प्रत्येक तालुक्यातली लीड आमच्या तालुक्याची ते 1 लाखाच्या आसपास राहील.
जी. पंकजा मुंडेंचं नेहमी म्हणणं असतं मंचावरून भाषण करत असताना मी कुठल्याही प्रकारचा जातीवाद करत नाही. मात्र इथं स्पष्ट बोलून दाखवलेलं आहे की आमच्या सर्कलमध्ये दोनच गाव आहेत ते ज्यांच्या समाजाचे असतील. मला जाणीवपूर्वक या ठिकाणी म्हणजे दुर्दैवाने बोलावं लागतं आहे की त्यांच्या समाजाच्या लोकांना निधी दिलेला आहे, आमची सगळी गावं वगळली आहेत. मात्र या सगळ्या गोष्टी फार धक्कादायक आहेत आणि लोकप्रतिनिधी सर्वांचे असतात, ते कुठल्याही प्रकारचा भेदभाव त्यांनी करू नये अशी सगळी परिस्थिती आहे. ती संविधानिक पदावर असताना कुठल्याही जाती धर्माला विरोध करू नये अशी सगळी परिस्थिती असताना इथं जाहीर लोकांनी बोलून दाखवलेलं आहे की त्यांच्या समाजाच्या लोकांना जास्तीत जास्त भरीव निधी दिला जातो आणि आम्हाला वंचित ठेवलं जातं आहे. विकास निधीमध्ये सुद्धा भेदभाव केला जातो आहे. मागच्या 15 वर्षापासून आम्ही त्यांच्यासोबत आहोत, आता त्यांच्यासोबत नसणार आहोत. बजरंग सोनवणेला एक चान्स आम्ही देणार आहोत. त्यांनी जर संधीचं सोनं केलं तर ठीक, आणि आता येणाऱ्या काळामध्ये पुन्हा बदलण्यासाठी आम्ही सज्ज आहोतच असं इथल्या नागरिकांनी सांगितलेलं आहे.